प्रत्येक मुलीला जर आपल्या आईच्या, आपल्या बापाच्या प्रेम जर कळालं तर खऱ्या अर्थानं हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव साजरा झाला हे सार्थक होईल. राजाधिराज छत्रपती शिवराय जगातला असा पहिला आपला राजा आहे हो. 450 475 वर्ष झाले. आता पुढच्या 6 वर्षामध्ये आपल्या राजाची 500वी जयंती साजरी होईल. म्हणजे 500 वर्षानंतरही आपल्या भारतातला, आपल्या जगातला असा एकमेव राजा आहे. 500 वर्षानंतरही त्याची जयंती एवढ्या आनंदामध्ये, एवढ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विशेषण बघा. राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती, गजाश्वपती, भूपती, सुवर्ण रत्न श्रीपती, पुरंदर शक्ती पृष्ठभागी, यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा, राजमान्य राजश्री, अखंड लक्ष्मी अलंकृत, महापराक्रमी, महाप्रतापी शिवकल्याण राजा शिव छत्रपती महाराज, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नरपती, हृदयपती, गणपती, गजपती, जलपती, पुरंदर शक्ती पृष्ठभागी, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्र शास्त्रार्थ पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, महापराक्रमी रणधुरंधर, क्षत्रिय कुलावतंस कुडवाडी भूषण, सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अशी ऊर्जा शेवटपर्यंत ठेवा आणि ती ऊर्जा टिकवण्याचं कामही मी करेन, त्याची जबाबदारी माझ्यावर. ज्यांच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचे देखणं स्वप्न साकार झालं, अशा राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य संकल्पिका मासाहेब जिजाऊ, ज्या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला प्रत्येक मावळा जर उठून उभा राहिला तर हे स्वराज्य उभं राहील, ही संकल्पना तळागाळापर्यंत पोहोचवणारे स्वराज्य संकल्पक आबासाहेब शहाजीराजे. आणि ज्या महापुरुषानं स्वराज्याचे देखणं स्वप्न साकार केलं असे क्षत्रिय कुलावतंस कुडवाडी भूषण सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या महापुरुषाचं नाव घेतलं की आम्हा तरुणांच्या नसानसातील रक्त असं खवडायला लागतं, असं जगातील सर्वोत्तम राजा, बुधभूषणकार, स्वराज्य संरक्षक छत्रपती संभाजीराजे, या महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की, या शब्दात छत्रपती शिवरायांचे गौरव करून छत्रपती या शब्दाला जन्माला घालणारे जगातलं चालतं बोलतं विद्येचे विद्यापीठ माऊली संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. काय चालला तिकडे? हिरकणी गुरुजी. हा बाता मागले, जरा शांत राहा.
पशु का होत पनैया नर का कछु न होय. संत कबीर म्हणतात, नीट लक्ष देऊ नाही का, जनावराच्या चामड्यापासून पायातले जोडे तरी बनवता येतात, पायातले चप्पल तरी बनवता येतात, मग माणसाच्या चामड्याचा कुठं उपयोग? कधी विचार केलाय? आपली चमडी कुठं उपयोगात येते ते? पशु का होत पनैया नर का कछु न होय, अरे एक बार नर करणी करे तो नर का नारायण होय. काळाच्या पुढे असलेले पुरोगामी विचारांचे हिंदी कवी संत साहित्यिक संत कबीरदासजी महाराज. तुमचे कपडे फाटके असतील तरी चालेल, नीट लक्ष देऊ नाही का, तुमचे कपडे फाटके असतील तरी चालेल, पण विचार मात्र फाटके असू, जरा बोला फाटके असू पण फाटक्या कपड्यांवरती देखील विचारांच्या सर्वोच्च शिखरावरती पोहोचलेले दोन महामानव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व राष्ट्रसंत गाडगे बाबा यांना सुद्धा प्रणाम करतो.
नाही.
विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले असं सांगून या अंधारात चाचपडलेल्या समाजात ज्ञान ज्योती लावून शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणारे आणि जगात छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली शिवजयंती 1869 साली साजरी करणारे, अरे माझा खेळ गुरु कोण त्याच्या पोवाडा गातो छत्रपती शिवरायांच्या या शब्दात छत्रपती शिवरायांच्या गौरव करणारे, स्त्री शिक्षण समता आणि स्वातंत्र्यासाठी आयुष्यभर झटणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या आद्य देविका. बघा, टाळ्या वाजवायच्या असतील तर इमानदारीनं टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवण्यात बेईमानी करू नका, नाहीतर टाळ्या वाजवणाऱ्यांचे सुद्धा तीन प्रकार असतात. किती प्रकार? तीन प्रकार असतात. पहिला प्रकार म्हणजे दिलखुलास प्रकार. दिलखुलास प्रकार म्हणजे आता दादांना आवडलं त्यांनी पटकन वाजवलं. माणसानं तसं राहावं. मी म्हणतो ना, तुमच्यात आहेत बरेच दिलखुलास आहेत. म्हणजे माझी एखादी ओळ आवडली, एखादं गाणं आवडलं, एखादी शायरी आवडली, जो व्यक्ती लागल्या लागल्या वाजवून देतो टाळ्या, त्या प्रकारातल्या माणसाला दिलखुलास प्रकार म्हणतात. माणसानं तसं राहावं. दिलखुलास प्रकारातलं मी म्हणतो ना, आवडली एखादी ओळ, आवडली शायरी तर वाजवा, दिलखुलास राहा. आणि माणसानं या तीन गटापैकी दिलखुलास प्रकारे राहावं. तुम्हाला सांगतो, दिलखुलास प्रकारातल्या माणसांचे एक काम आहे, लग्न लागल्या लागल्या पहिल्या पंक्तीमध्ये जेवण करणारी हीच माणसं असतात. हा, ते कधी मागे राहत नाही. हा, तुम्ही तिकडे काय अक्षदा टाका, काय देता ते द्या, नवरदेव नवरी काय करते ते जाऊ द्या चुल्हा, चाले आपले तिकडे, जेवणाचा तांडा कुणाकडे आहे. हा, ती माणसं कधी मागे राहत नाही. तर आमसारखी असतात, भात मिळते तर कधी पुरी भेटत नाही, गुलाबजाम भेटतंय तर कधी वाटी भेटत नाही, काय करायचंय? तर माणसानं दिलखुलास राहावं. आवडली एखादी ओळ, आवडली एखादी गाणं तर पटकन टाळ्या वाजवा. दुसरा एक प्रकार असतो. दुसरा एक प्रकार म्हणजे कन्फ्युज वाला टाळ्या. तो टाळ्या वाजवण्याच्या आधी इकडे तिकडे पाहते, याला वाजवून का, याला वाजवून का, आणि त्याच्यानंतर मग याचा बल्ब जळते.
पाहिलं असेल असं तुमच्यात असतील. अशी माणसं जीवनामध्ये नेहमी कन्फ्युज असतात. सगळ्यांना मला सांगणार माझ्या मावळ्यांनो, जीवनामध्ये कन्फ्युज राहू नका, नाहीतर अशा प्रकारातली पोरं जी असतात ना, स्वतःचा निर्णय नाही घेऊ शकत. ते कपडे घ्यायला गेले, खास करून मुली कपडे घ्यायला गेले तरी आपल्या मैत्रिणीला विचारते, तुला आवडला का म्हणजे ड्रेस घालायचं तुला तर कशाला. ही पोरं लग्नाला पोरगी बघायला गेलं तर आपल्या मित्राला विचारते, तुला आवडली का म्हणते ते पोरगी. अरे बापू, लग्न तुला करणार, तिला विचारून काय अर्थ? तर माणसानं हे जे दुसऱ्या प्रकारची टाळी आहे, इकडे तिकडे पाहिलेवाली टाळी, असंही राहू नये. आणि एक तिसरा एक प्रकार असतो बरं का, असा हात बांधणेवाला प्रकार. तुम्ही कितीही चांगलं सांगा, कितीही चांगलं बोला, हम तो तालिया नहीं बजाएंगे भैया. जशी काही यांची ग्रामपंचायत टॅक्स घेते यांच्याकडून, काल किती टाळ्या वाजवला होता सर, इतक्या हा एवढा टॅक्स येईल तुझ्या घरात. तर म्हणून तुम्हाला सांगणार की आवडली का जोड, आवडली का गाणं दिलखुलास प्रकारे वाजवा, कारण कार्यक्रम आपला आहे, कार्यक्रम आपला राजाचा आहे आणि कार्यक्रम खऱ्या अर्थानं तुमचा आहे. आपला लेकरू, आपला भाऊ, आपला मित्र समजून, आपला दोस्त समजून जर मला ऐकलात मायबाप हो, तर थेट मी तुमच्या काळजापर्यंत पोहोचेल. स्त्री शिक्षण, समता आणि स्वातंत्र्यासाठी आयुष्यभर झटणारे स्त्री शिक्षणाच्या आद्य देविका माता सावित्रीबाई फुले, माता अहिल्याबाई होळकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. आणि मला भारताचं संविधान लिहिताना जास्त कष्ट घ्यावे लागले नाहीत, कारण माझ्या डोळ्यांसमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य उभा होता. या शब्दात छत्रपती शिवरायांच्या कार्याचे गौरव करणारे देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा, वाजवा. आणि माझ्या दाढीत जेवढी केस आहेत नीट लक्ष देऊन ऐका, माझ्या दाढीत जेवढी केस आहेत तेवढी मराठा आणि बहुजनांची मुलं शिकवून या मनुवाद्यांच्या छाताडावर थैया थैया नाचणार नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही असे ठणकावून सांगणार आहे. रयत शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासह तमाम महापुरुषांना, युगपुरुषांना आणि महामातांना मी प्रथमतः अभिवादन करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आपण घेतलेला हा अतिशय सुंदर कार्यक्रम, इतका सुंदर शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम. दादांनी मला सांगितलं की आधी पोवाड्याचे कार्यक्रम झाल्यानंतर आता व्याख्यानाचे कार्यक्रम, आणि दिवसभर पोवाडा ऐकून सुद्धाही तुम्ही आज व्याख्यानाच्या कार्यक्रमाला मला ऐकताय, केवढी मोठी दिव्यता आहे हो. ही ताकद कुठून आली? म्हणून मी म्हणतो, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावा प्रताप, शिवरायांचे आचरावा प्रताप भूमंडळी. आता बघा, आता आपल्या टाळ्या वाजवण्याची टायमिंगच चुकते. आता टाळ्या वाजवण्याची सुद्धा टायमिंग असते ना. आता मुद्दा सुरू व्हायच्या आधीच टाळ्या. मग ती दादा स्वागत होण्याच्या आधीच टाळ्या वाजवत. स्वागत होऊ द्या, माझा मुद्दा संपू द्या, मग वाजवा टाळ्या. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावा प्रताप, शिवरायांचे आचरावा प्रताप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे सलगी देणे कैसी असे. अरे सकळ सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली. आणि म्हणून आपण घेतलेला अतिशय सुंदर भव्य दिव्य कार्यक्रम, आणि या कार्यक्रमाची उंची बघून मला एक शायरी आठवते. एक शायर असा म्हणतो, मला असं वाटतं तुमच्या गावासाठीच त्यांना बनवली काय. तो शायर असा म्हणतो की मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर. आता बघा, शायरी सांगितल्यावर वा म्हटलं जातं. काय म्हटलं तर वा म्हणतात ना, तुम्ही वाच नाही म्हटलं. आमचे काम असं आहे, कसं झालंय आमचे काम झालं ते बामणासारखं, तो जोपर्यंत स्वाहा म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही त्याचा टाकत नाही. आणि आमचे तर झालं, जोपर्यंत आम्ही हाताचा इशारा करत नाही तोपर्यंत तुम्ही वा म्हणत नाही. म्हणून तुम्हाला सांगणार, मी हाताचा इशारा केला, भलत्या शायरीला करायचं नाही, नाही तर शायरी गडबडते. मी हाताचा इशारा केलं की वा म्हणायचं. ही जी शायरी असणार आहे, ह्या ज्या ओळी असणार आहेत त्या आजचा हा जो शिवजन्मोत्सव व्यवस्थित साजरा व्हावा त्या प्रत्येक मावळ्यासाठी, प्रत्येक तरुणासाठी ही ओळ असणार आहे की मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर. क्या बात है, दम है, दम है. एक बार फिर से होना चाहिए कि मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर, मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर, मिल जाए जो दरिया तो समंदर तलाश कर. हर शीशा टूट जाता है पत्थर की चोट से, हर शीशा टूट जाता है पत्थर की चोट से, अरे पत्थर ही टूट जाए वो शीशा तलाश कर. क्या बात है. आणि म्हणून आपण घेतलेला अतिशय सुंदर कार्यक्रम आणि विचारपीठावर उपस्थित सर्व सन्मानित वैचारिक मान्यवरगण, माझ्या समोर बसलेल्या सर्व माझ्या सडसडत्या रक्ताच्या तरुण मित्र आणि मैत्रिणींनो, सर्व या ठिकाणी उपस्थित माझ्या जिजाऊ सावित्रीच्या रमाईच्या लेकींनो, या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या मर्द मावळ्यांनो, राष्ट्रसंत तुकाराम महाराजांच्या, तुकडोजी महाराजांच्या वारकऱ्यांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमानुयायांनो नमस्कार. मी जितेंद्र माधवराव आसोले तुम्हा सर्वांना माझ्या हृदयाच्या देठापासून सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जगदंबे, जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा, कार्यक्रमाच्या सुरुवातीला एक डिस्क्लेमर देऊन टाकतो की बघा, कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी मला सगळ्यांना सांगणं आहे की माझ्या प्रत्येकच गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवा असं माझे म्हणणं नाहीये. माझी प्रत्येकच गोष्ट तुम्हाला पटेल, प्रत्येकच गोष्ट तुम्ही स्वीकारावी असं माझे म्हणणं नाही. तर गावागावामध्ये येतात बुवाबाजी करणारे, म्हणतात जेवढं सांगितलं तेवढंच ऐकायचं, माझं तसं म्हणणं नाही. आणि मला कोणीतरी येताना सांगत होता, म्हणजे मी असं नाही म्हणत की माझ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे, पण घरी गेल्यानंतर तुम्ही, मी आज जे काही तुम्हाला सांगणार आहे, आज शिवजन्मोत्सवाचा दिवस म्हणजे कशा दिवस आहे माहिती आहे? आज खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या चार्जिंगचा दिवस आहे. आणि अशी चार्जिंग करून जायची आज घरी आपल्या की पुढच्या शिवजयंतीपर्यंत आपली चार्जिंग उतरली नाही पाहिजे. ती चार्जिंग कशाची असेल? चांगल्या विचारांची. ती चार्जिंग कशाची असेल? सकारात्मक विचारांची, सद्गुणांची, सद्विचारांची. आणि म्हणून त्या सगळे विचार तुमच्या पुढ्यामध्ये ठेवून जाणार आहे. आणि म्हणून मी म्हणणार आहे की तुम्ही माझ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवू नका, पण सांगितलेल्या गोष्टीवर तुम्ही विचार जरूर करा. आणि म्हणून मला रस्त्याने येताना कोणतं सांगितलं, मला कुठे जाता? मी म्हटलं सेव गावी. त्याला मला तीन मुद्दे सांगितले, महाराज तुमच्या गावाची तारीफ केली त्यांनी. आणि तो म्हणाला तुम्ही भाषणामध्ये आवर्जून सांगा सेव गावाबद्दल. म्हटलं ठीक आहे. तो पहिला त्यांना मुद्दा सांगितलं की सेव गावची लोक कोणावर विश्वासच नाही ठेवत म्हणे. पहिला मुद्दा सांगितलं त्याने, कोणावर विश्वासच ठेवत नाही. ते झोपलेल्या माणसाला उठवून विचारतात, भाऊ तू झोपला होतास का म्हणे.
विश्वासच नाही तो झोपला का नाही म्हणून. आणि म्हणून मला शाश्वती मिळाली की तुम्ही माझ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही, पण तुम्ही विचार जरूर करा. त्या माणसानं मला तीन मुद्दे सांगितले. पहिला मुद्दा हा. दुसरा म्हणाला की त्या गावची अजून एक खास गोष्ट आहे म्हणे, नीट लक्ष देऊ नाही का, तुमच्या गावची तारीफ करतोय. त्या माणसानं सांगितलं की सेव गावची खास गोष्ट आहे म्हणे की त्या गावचा एकही माणूस दारू पित नाही म्हणे. म्हटलं काय दिव्य भूमीमध्ये आलोय मी, पुण्यभूमीमध्ये आलोय मी, एकही माणूस. आणि तिसरी गोष्ट त्यांना सांगितलंय भाऊ तुमच्या प्रशंसेमध्ये की त्या गावातला एकही मुलगा गुटखा खात नाही म्हणे.